तर नमस्कार मित्रांनो. ए बायको, बायको कुठे गेली? कुठे गेली रे? बाहेरनंच काय होतं? इकडे ये की जरा पुढे.
हा, काय?
काय म्हणजे?
मग काय, मी स्वयंपाक करत होती ना.
काय जेवण द्यायला लागलो का तुला? का काय खायला आणलंय?
कशाला बोलवलंय मग?
अगं, आपल्या गावातला उरूस आहे आज.
मग उरूस आहे की मग.
मग तिकडे जायचंय का नाही? त्यासाठी बोलावलंय.
म्हणून लवकर आलाय व्हय?
हां.
हा.
तेच की. हां, तुला काय वाटलं?
मला वाटलं दुसरंच काय तर.
काय वाटायचं दुसरं? तुला काय खायला आणलं वाटलं का गावात लगेच? एवढ्या लय ध्यान असते खायला गावात घेऊन येतोय काय. तर चला मग, जायचंय का?
चला.
आवर मग.
आवरती.
आवर आवर काढतेस ना, जाऊन येऊ हो.
हा.
चला, तुम्हाला पण आमच्या गावातलं ना साहेब पीर साहेब चं म्हणजे दर्गा आहे. दर्गा म्हणजे त्याला आमच्या गावाकडं म्हणजे मळवली गाव, मळवली गाव म्हणजे 60 साहेबाचं गाव म्हणून ओळखलं जातं बाहेर.
सात सात.
60.
60.
हां, 60 साहेबाची मळवली असं म्हणलं जातं. तर ते काय आहे ते तिथं जाऊन आपलं दाखवतो तुम्हाला. म्हणजे नाथसाहेब पीर साहेबाचं स्थान आहे काय म्हणजे चिचामळा म्हणते ती, आमच्या शेजारीच आहे. चला तिथं दर्शन तर घेऊया, बघूया आणि तुम्हाला दाखवतो पण तिथं कसं आहे ते. हं? चला चल मग.
चला की.
हां चला.
अंधार बुडूक झालाय.
अंधार बुडूक नाही, आता रस्त्यानं काय लाईट असते ते का? चल.
चला चला.
तर आपण आलेलो आहे मला ही गावात नाही येणार असं लाईट रस्ता कसं दिसतंय वातावरण संध्याकाळचं. इथं आलोय आपण मळ्यापाशी. कसं आहे मळ्यात सजावट केली अशी लाईटिंग.
भारी सजवलंय.
कसं बनवलंय?
हा.
कसं सजवलंय मळ्यात बघा. पहिले तर व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मला दाखवलं तुम्ही, पण एवढं काय नव्हतं दाखवलं लई दिवसापूर्वी. ती आता गर्दी म्हणजे थोड्या वेळात गावातली होईल. कसं आहे वातावरण हे गावाकडं कसं वाटतं बघा मंदिर.
चला आपण घेऊया आता दर्शन बरं का इथं, कारण गाण्याचा आवाज असल्यामुळं आम्हाला यूट्यूबला काय गाण्याचा आवाज चालत नाही. तर आम्ही अगरबत्ती साखर ठेवून आपलं दर्शन घेतो. आणि पूर्ण बघा असं चिचयमाळ्या सगळं लाईटिंग असं फिरवून लावली आहे. आणि भारी असं त्यांनी असं नियोजन केलं बरं का सगळं देवाचं तिथलं, भारी वाटतंय असं. म्हणलं चला आता देवाचं दर्शन तर घेऊन यावं जाऊन, म्हणून आलो आम्ही. आमच्या गावचं उरूस असते बघा, संदल म्हणते ती. चला आम्ही पाया पडून हे घेतो आता. आणि इकडं पाठीमागं सगळं पलीकडं इकडे एक देव आहे, इथं पण आपल्याला जायचं आहे. पलीकडे एक देव आहे, तिथं पण जायचं आहे आपल्याला. आणि पाठीमागं जेवणाचं संदल झालं की मलिदा हे दाखवून सगळ्यांनी मानाचं काय येते ते गावातून येते ते ते झालं की जेवणाचं मागं हे केलेलं आहे. तर चला आमचा कंटिन्यू व्हिडिओ असंच बघत राहावा, कारण इथून मोहरं गाणं ते आम्ही गाणं काही घेतलं नाही, त्याच्यामुळं आम्ही आपला असा इथून बोलून आवाज टाकतोय. चला इथं पण आता ओळून घ्यायचं, अगरबत्ती लावून घ्यायची आणि नंतर मोर्चा पण देवाला जाऊन यायचं.
तर झालं बघा देवदर्शन आता. झालं का? कसं वाटतंय आता इकडं वातावरण?
झालं की. झालं. आता भरपूर गर्दी व्हायला लागली बरं का आता,
गर्दी भरपूर व्हायला लागली इकडून. तर आता आपण निघूया, चला.
कारण आमच्या कसं आहे व्हिडिओ मध्ये गाण्याचा आवाज चालत नाही तर त्याच्यामुळे आम्ही
हां, त्यामुळं आपण लांब आवाज.
नितीन नानासाहेब जाधव यांच्याकडून 5 नारळाचे तोरण.
गाण्याचा आवाज
हां, समज.
तरी पण आवाज येतोय.
आता गावातनं आलेले संदल, म्हणजे ती काय असतंय ते मानाचं ती नारळ तोरण काय असतंय ती यायला लागले गावातनं.
5,000 रुपये.
तर आता हे गावातनं मानाचं जे असतंय नारळ ते आलेलं आहे आता वाजत गाजत.
श्रीपद श्यामराव जाधव 5,000 रुपये. भारत बाळासाहेब जाधव 5,000 रुपये. मारुती जाधव 5,000 रुपये. हरिदास प्रवीण जाधव 5,000 रुपये. नारायण संभाजी जाधव 5,000 रुपये. यशोदा तात्रे जाधव 5,000 रुपये. उत्तम संभाजी जाधव 5,000 रुपये. 5,000 रुपये. नारायण शंकर जाधव 5,000 रुपये. महादेव शंकर जाधव 5,000 रुपये. बाळासाहेब अनंता जाधव 5,000 रुपये. रघुनाथ भागवत जाधव 5,000 रुपये. युवराज श्रीरंग जाधव 5,000 रुपये. कैलासवासी बांधा जाधव
कुणी वैयक्तिक वस्त्राची दररोज
अशी गर्दी अशी भरपूर
यांच्याकडून 2 मोटर
लोक जेवणात वाटणार आहेत.
झालेली आहे बा गावातनं सगळे आलेले मंडळी.
हे त्यांनी मला.
महाप्रसादाबरोबर ते सर्वांना वाटप होणार आहे.
अशी भरपूर अशी गर्दी झाली बा इथं आता देवापाशी.
विशाल माने 20 रुपये. केशव भगवान गायकवाड 101.
शफाअत पे लाखों सलाम मुस्तफ़ा जाने रहमत पे लाखों सलाम, शम्अ बज़्मे हिदायत पे लाखों जी सुहानी घड़ी चमका तैबा का चांद.
5,000 रुपये.
गावातलं माना नारळ फुटला, आता झालं संदल संपत आता आला, सगळे नव्वद नारळ चालू झालेला आहे.
वसंत महादेव जाधव.
तर आता इकडे जेवणाच्या पंक्ती बसायला लागल्या बा इकडे.
चांगदेव जाधव 5,000 रुपये. नानासाहेब एकनाथ जाधव 2,000 रुपये.
बसायला लागल्या.
युवराज वासुदेव जाधव
असं पूर्ण झालेला आहे संदल आमच्यातला.
2,500 रुपये. शिवाजी वासुदेव जाधव.